नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण पीक जे करणार आहोत तर याच्यामध्ये मिश्र पीक आहे, म्हणजे मिश्र शेती आहे. इंटरक्रॉपिंग हा पॅटर्न आपण राबवतोय. इथं तुम्ही पाहू शकता की आपण बेड पाडून घेतलेले आहेत. आता हे बेड जो हा जे बेड आहेत तर हे साधारणतः साडेतीन फुटावर पडलेले आहेत, परंतु आपल्याला लागवड जी करायची ही सात सात फुटाच्या बेडवर आहे आणि जमीन जी आहे थोडीशी हलक्या प्रकारामध्ये आहे आणि विशेष म्हणजे या जमिनीमध्ये फॉस्फरस जो आहे हा थोडासा कमी आहे. तर आपल्याला कधी पण ज्यावेळेस आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे किंवा आपल्याला बेसल डोस भरायचा आहे तर अशा वेळेस आपल्या पिकाला, आपल्या जमिनीला स जमिनीला विचारात घेऊन त्यासोबत आपल्याला कोणतं पीक करायचं आहे, जमीन आणि पीक या दोन्हींचा विचार करून आपल्याला खत व्यवस्थापन करायचं असतं. तर मी आज तुम्हाला बेसल डोस कसा निवडावा, कोणता निवडावा याच्याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपलं इथं पीक जे आहे तर याच्यामध्ये दोन दिवसामध्ये आपली लागवड होणार आहे डांगरची. डांगरची जी लागवड आहे ही साधारण सात बाय दीडवर असणार आहे झिगझॅग पद्धतीनं आणि त्याच्यासोबतच साधारणतः तीन तीन फुटावर आपण बारटोक वांगी लागवड करणार आहोत. बारटोक म्हणजे गॅलन. आता बारटोक लोकांना असं वाटतं की बारटोक हा प्रकार आहे, पण मुळात बारटोक हा प्रकार नसून बारटोक ही व्हरायटी आहे. इंजा झायडन कंपनीची बारटोक ही व्हरायटी आहे, तर ती आपण इथं लागवड करतोय. आता त्याच्यासाठी आपण बेसल डोस निवडतोय निवडतोय म्हणजे निवडलाय, पण माझ्या जमिनीमध्ये म्हणजे ही जी जमीन आहे तर या जमिनीमध्ये फॉस्फरसची थोडीशी कमतरता जाणवते, तर त्याच्यासाठी आणि माझं जे हे पीक आहे किंवा हे जे आता मल्चिंग याच्यावर पडणार आहे तर हे जवळजवळ आठ ते नऊ महिन्यापर्यंत राहणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करायला पाहिजे, काय काय घ्यायला पाहिजे, त्यासोबतच नैसर्गिक, जैविक, रासायनिक याचा आपल्याला सांगड घालूनच हे करावं लागतं, जेणेकरून आपल्याला उत्पादनामध्ये चांगला भर येतो, जमीन सुपीक राहते आणि जमिनीचा इम्बॅलन्स हा होत नाही. एन पी के रेशिओ असेल, सी एन रेशिओ असेल किंवा न्यूट्रिएंट डिफिशियन्सी असेल हे तुम्हाला जाणवणार नाही. तर त्याच्यासाठी आपण काय केलं पहा, तर एकूण क्षेत्र आहे एक एकर दहा गुंठे, म्हणजे पन्नास गुंठे हे सगळं क्षेत्र आहे. तर पन्नास गुंठे क्षेत्रासाठी आपण वीस वीस झिरो तेरा एक बॅग निवडली. त्यानंतर ग्रोमोरचं सिंगल सुपर फॉस्फेट या दोन गोण्या आहेत, दहा सव्वीस सव्वीस दोन गोण्या आहेत, तिकडं पाहू शकता. त्यानंतर दोन बॅग म्हणजे चाळीस किलो बोनमिल आहे, पन्नास किलो निंबोळी पेंड आहे, त्रेपन्न किलो मिक्स मायक्रोन्युट्रिएंट आहे ज्यामध्ये magnesium sulphate, zinc sulphate, ferrous sulphate, borax आणि सिलिकॉन हे आहे. आणि त्याच्यानंतर ह्याच्यात दहा गोणे तुम्हाला ग्रीन कलरच्या गोणे दिसत आहेत, तर हे प्रवरा शुगर फॅक्टरी यांचं प्रवरा तेजस या नावाने एक बायो कंपोस्ट येतं, जे मळीपासून कंपोस्ट तयार केलेलं आहे आणि याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचा बॅक्टेरिया बॅक्टेरियांचा सुद्धा वापर केलेला आहे. म्हणजेच ज्याला आपण म्हणू शकतो की ऑर्गॅनिक मॅन्युअर पण आहे, बायो कंपोस्ट पण आहे.
तर हे बायोकम्पोस्ट आपण प्रति एकरसाठी म्हणजे एक एकर दहा गुंठ्यांसाठी आपण जवळजवळ हे पाचशे किलो वापरतोय. आता हे वापरण्याचं कारण काय, तर पहिली गोष्ट जमिनीमध्ये जी काही न्यूट्रिएंटची कमतरता पडते किंवा जमीन सुपीकतेकडे जर न्यायची असेल तर आपल्याला ते डोस देणं गरजेचं आहे. आणि आपण जी पिकं घेतोय, जी उत्पन्न आपण घेतोय तर ती किती प्रमाणात आहेत, म्हणजे आता डांगर असेल किंवा वांग असेल तर हे अशी पिकं आहेत की यांना न्यूट्रिएंट खूप जास्त लागणार आहे, यांना ताकद खूप लाग जास्त लागणार आहे. मग ताकद वाढीसाठी किंवा जमिनीतून सी एन रेशिओ असेल, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम किंवा सेकंडरी मायक्रोन्यूट्रिएंट असतील, प्रायमरी मायक्रोन्यूट्रिएंट्स असतील, हे सगळे मिळवण्यासाठी हे आपल्याला हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि विशेष म्हणजे मळीपासून बनवलेलं आहे, त्यामुळं हीट मळी एवढी राहत नाही, परंतु रिझल्ट मात्र मळीसारखाच मिळणार आहे. त्याच्यानंतर तिकडं चाळीस किलो जे आहे तर हे बोनमिल आहे. बोनमिलमध्ये सुद्धा रिच प्रमाणात कॅल्शियम आणि फॉस्फरस असतो आणि हा आपल्याला कधी काम येणार आहे, ज्यावेळेस आपल्या रासायनिक खतांचा पूर्ण अवशेष संपून जाईल किंवा त्याचा रिझल्ट संपून जाईल, त्याच्यानंतर पुढच्या पिकाला तो बोनमिल आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. निंबोळी पेंडमधून सुद्धा त्याच्यामध्ये फक्त निंबोळीच नाही आहे, तर त्याच्यामध्ये सरकी, निंबोळी, नीम म्हणजे नीम, करंज हे सगळी मिश्रित पेंड आहे जे आपण पन्नास किलो वापरतोय. आणि जी त्रेपन्न किलो आहे तर त्याच्यामध्ये सेकंडरी मायक्रोन्यूट्रिएंट पण आपण त्याच्यामध्ये निवडले. हा झाला एक परिपूर्ण डोस. तुम्ही कोणत्याही पिकाला अशा पद्धतीने करू शकता. फक्त आता याच्यामध्ये काय आहे की फॉस्फरसचं प्रमाण मी वाढवलं आहे, कारण माझ्या जमिनीमध्ये फॉस्फरसचं प्रमाण या जमिनीमध्ये कमी आहे. त्यासोबतच फवारण्या ज्या असतील तर त्याच्यामध्ये ताकांडीचा जास्तीत जास्त वापर असेल, जेणेकरून रासायनिक कीटकनाशक, बुरशीनाशक यांचा वापर जो आहे हा मला खूप कमी लागेल, खर्च माझा कंट्रोलमध्ये राहील आणि नैसर्गिक असल्यामुळं बाकी इतर किडींचा वगैरे धोका बसणार नाही. बाकी तुम्हाला नियोजन कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु हा बेसल डोस व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.